संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं तुळजापूरमध्ये स्वागत होत आहे. दादांच्या स्वागतासाठी असंख्य मावळे या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा ताफा आपण या ठिकाणी बघत आहोत. प्रत्येक लाईव्ह अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या Dnyandev Kashid Official YouTube चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. मनोजदादा जरांगे पाटील यांचं तुळजापूरमध्ये आगमन झालंय. दादांचा पश्चिम महाराष्ट्राचा दौरा सुरू झालाय आणि पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्याची विराट सुरुवात आपण बघतो आहोत. या घडीची ही सर्व लाईव्ह दृश्य, संपूर्ण दौरा, प्रत्येक लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. जय जिजाऊ, जय शिवराय. आपण बघतो आहोत या घडीची लाईव्ह दृश्य. तुळजापूरमध्ये दादांचं आगमन झालंय, जोरदार स्वागत होत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी, छत्रपती शिवरायांना अभिवादन करण्यासाठी मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील तुळजापूर नगरीमध्ये तुळजापूरमधल्या छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं अभिवादन करण्यासाठी तुळजापूरमध्ये दाखल झाली आहेत.
व सर्व समाज बांधवांचा विश्वास आमचे दैवत
संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं विराट तुफान स्वागत या तुळजापूर नगरीमध्ये आपल्याला. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं तुळजापूर नगरीमध्ये आगमन झालंय. विराट स्वागत होत आहे मनोजदादा जरांगे पाटील यांचं.
आई अंबाबाईचा आशीर्वाद
या ठिकाणी आपण बघतो आहोत दादांच्या स्वागतासाठी विराट गर्दी या ठिकाणी आहे आणि शिवरायांच्या पुतळ्याला अभिवादन करून मनोजदादा जरांगे पाटील आता पुढे निघालेले आहेत.
आणि म्हणून स्वागतासाठी.
विशाल भैया, भैया,
थोडं थोडं थांबा हो.
बाबा एकदा समोर.
इकडे सर्व पसरून थोडं उभं राहा. थोडं पसरून उभं राहा.
ओके भैया, एकदा समोर.
जय भवानी, जय शिवाजी, आई राजा.
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
दोन
मिनिट बसू द्या.
थोडं माग, थोडं फोटोग्राफ.
तुमची काळजी घ्या. तुम्ही जगलं तर समाज समाज जगणार.
बाबांना मंदिर तुमच्या तब्येतीची काळजी घ्यावी म्हणून आम्ही अंतरवली आलो. देवीच्या अंगावर चरण तीर्थ घातलेलं तीर्थ घेऊन आलो देवीच्या अंगावर.
आणि नवरात्र झाल्या झाल्या पौर्णिमा झाल्या, ही पौर्णिमापर्यंत झालं तशी भाऊ लय म्हणले होते सारखं. मला आता हे झालं पौर्णिमा झाल्या झाल्या म्हणलं आवर्जून
आणि आम्हाला सगळ्यांना तुमच्या जीवाची पर्वा.
एक मिनिट, फोटोग्राफर घ्या ना इथून, जागेवर घ्या.
येतो, कारण की ही संपूर्ण सोशल टी व्हीवर व्हिडिओ जे बघितलं होतं ती म्हणलं तुमच्यासाठी जात.
सगळ्या जनतेचा आईचा आशीर्वाद होता, काय होता.
अजूनही राहणार आहे दादा.
आईचा आशीर्वाद आहे सदा, शंभर टक्के आहे.
सगळा समाज पाठीमागच आहे पूर्ण.
आणि आमच्या पक्षामध्ये संपूर्ण संघ मंदिराचं जे आहे संध्याकाळी पूजा करतात तुम्हाला हे संपूर्ण गोष्टी आहे.
आता महिला भेटलेल्या म्हणजे तुमचं ऊर्जा बघून आमच्या अंगात बळ येत आहे, हा सगळ्यात महत्वाचा विषय.
नाही, ही खूप खूप नाही, मला तिने नाही जायचं म्हणून बसली. म्हणलं पौर्णिमा झाल्या झाल्या लगेच जाऊ.
होय.
पोलीस पहाटेची एक वाजता एक वाजता चरणतीर्थ केलं, लगेच म्हणजे जाऊ. म्हणजे ती सगळी कर्फ्यू सगळ्या गोष्टी आंघोळ झाल्या, तिने ती सगळी गोष्टी सांगून नंतर
आणि शाहू महाराज आल्यानंतर आम्ही लगेच वर आणि तुम्ही तुम्ही इथं प्रसाद राहणार नाही ते तुम्ही प्रश्न केलं.
आज योगायोग असा आहे पूर्ण गाव
ठीक आहे ना?
आज हा.
हा हो
जरा ह्याला एक निष्ठा खाल्ला
हो त्याला हो हो
उचलला सगळं बाबा.
हो
उचल असेल.
हो जाऊ आपल्याबरोबर गेली
उचल असेल.
या बरं, या या ह्यांना एक गार्ड या तुम्ही सगळं बरं या या.
नाही.
सगळ्यांना काढू.
त्यांना
एक
आम्ही.
दोन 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 दोन. चला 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 चला. थांबा थांबा, येत आहेत येत आहेत दादा. हो आडा करून थांबा हो, तुम्हाला आम्हाला फोटो दादाचा घेऊ द्या ना एकदा. सारखा घेऊ इकडे थोडं.
आणि बाळ गोपाळ यांनी सत्कार का भाऊ खाली या, भाऊ खाली या. उदे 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 जय जय हो या की फिरवा
मनोज दादा जरांगे पाटील यांचं जोरदार स्वागत तुळजापूरकरांनी केलेलं आहे.
या ठिकाणी संघर्षाचा मनोजदादा जरांगे पाटील यांचा तुळजापूरच्या वतीने सत्कार होत आहे. एक मराठा, एक मराठा, लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे. या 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 जय शिवाजी, जय शिवाजी. या या न या आपण थोडस मार्गदर्शन करावं थोड्याच वेळात, अगदी हा दोन मिनिटाचं मार्गदर्शन करावं.
जय शिवराय. आपण प्रचंड संख्येने इतक्या रात्री जमलात आणि आपल्या समाजाची एकजुट दाखवली, त्याबद्दल तुमचं मनापासून आभार मानतो. आता काय जास्त बोलणार नाही, मला माहिती आहे तुम्हाला काय ऐकायचं आहे, मग करून पाडापाडी नंतर. एवढंच धाराशिव नगरी, पूर्ण धाराशिव जिल्ह्यातील बांधव या आंदोलनाच्या पाठीशी ताकदीनं उभा आहेत. तसेच ताकदीनं एकोणतीस ऑगस्टला सुद्धा अंतरवाली द्या.
तिथं मराठा काय करायचं तो निर्णय घेणारे आपल्या लेकराच्या आणि जातीच्या भविष्याचा. समक्ष सगळे बोलून समक्ष ठरवू. आजच तुम्हाला निमंत्रण. धाराशिव जिल्ह्यातला एकही बांधव एकोणतीस ऑगस्टला घरी थांबू नका. सगळ्यांच्या मनातलं ठरवायचं म्हणल्याच्या नंतर होऊन जाऊ द्या एकदा काय व्हायचं ते. आता जास्तीचं न बोलता रात्रीचा खूप वेळ झालाय. आपण धाराशिव जिल्ह्यानं या महाराष्ट्राच्या पाठीशी प्रचंड ताकदीनं प्रेम उभा केलं आणि ताकदीनं उभं राहायला तुमचं योगदान कधीच वायाला जाणार नाही आणि आपल्या समाजाला न्याय मिळवून द्यायचा यासाठी पुन्हा एकदा जाता जाता सांगतो, एकोणतीस ऑगस्टला धाराशिव जिल्ह्यातला एकही मराठा घरी थांबू नका. निर्णय एकोणतीस ऑगस्टला करायचा आहे मराठ्यांच्या भविष्याचा. धन्यवाद. जय शिवराय.
सर्व सर्वांना विनंती आहे की लोहिया मंगल कार्यालय येथे मनोजदादा जरांगे प्रत्येकाचा सत्कार स्वीकारणार आहेत, वेळ देणार आहेत. तर सर्व मराठा प्रेमी लोकांना व मराठा सगळ्यांना सगळ्यांना विनंती आहे की आपण लोहिया मंगल कार्यालय येथे यायचं आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी.
दादा थोडा मोबाईल असा घ्या ना, हा असं घ्या ना, असा सगळे कॅमेरा आडवं येते सगळे. घ्या ना तुम्ही थोडा जवळ घ्या ना थोडा.
काहीच घेता येत नाही कुणाला, चेहऱ्याच मध्ये येते.
राहुल थोडं इकडे पाय धुवायचे. या ताई तुम्ही इकडे या, सगळे सगळे या. ही जरा राहुल थोडं पलीकडे घ्या, पाय धुवायचे थोडं या इकडे.
काढाय काढलाय काढायचे काढायची काढले
ए तेजेश, ए ना सत्यजित, ही काढा जरा. हा? हा, ये. ए, ओ राहुल, ही काढा जरा.
राहू द्या राहू द्या.
अश्विनी
एक मिनिट सर, पलीड सारखं सगळे आता.
थोडं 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 थोडं
पलीड सारखा मोबाईल बाकी सगळे मागे.
चेहरा दिसत नाही, थोडं मागे पाठीमागं.
आबा.
हा ओळताना समोर बघा सगळे, थोडं मागे. हात ताडगा इकडे इकडे. ओके.
तुम्ही नका हो, थोडंसं लाईव्ह चालू आहे सर आपला बी. आहे ना आहे ना, पण दोन्ही दिसू द्या ना, दोन्ही दिसू द्या ना.
तुमचं दोन्ही आमचं एक तरीला चाललंय की तुमचं
सगळे येते हो पूर्ण आडवं.
इकडे समोर बघा.